हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज खिचडी करायचं होतं, कारण वेदांतला टिफिनला आज खिचडी न्यायची होती. त्याने रात्री झोपायच्या आधी सांगितलं होतं की आज डब्याला खिचडी दे आई, मला खिचडी घेऊन जायची आहे. तर म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. आणि सकाळ सकाळ छान ऊन पडलं होतं आणि मी बटाट्याची आधी रस्सा भाजी करून घेतली होती, जी आपण उपवासाला करतो तशीच केली होती, छान झाली होती टेस्टला. आणि त्यानंतर मग खिचडी परतून घेतली आणि रात्रीचा शिळा भात होता त्याला फोडणी द्यायची होती, कारण भाजी काही बनवणार नव्हती, भाजी बनवली असती तर संपलं असता. आणि ही शेट तर आणखी झोपलेलेच होते. विकी काय उशीर येणार होते आज 2-2:30 वाजता. त्यानंतर मग खिचडी परतायला टाकली, भात परतून घेतला आधी आणि मग खिचडी टाकली होती परतायला. असं कधीतरी वेगळा नाश्त्याला बरं वाटतं, त्याला आवडतात खिचडी वगैरे, डाळ खिचडी पण त्याला फार आवडते. आणि ही नॉर्मल आपण जी खिचडी उपवासाला बनवतो ती तर त्याची फेवरेट आहे. तर चालूच असतं त्याच्या आवडीनिवडीनुसार कधी कधी बनवावं लागतो टिफिन. रोज रोज भाजी चपाती देऊन पण कंटाळा करतो तो न्यायला. तोच नाही, सगळेच मुलं, लहान मुलं आपण भाजी चपाती देतो तर रोज रोज कंटाळा येतो त्यांना, वेगवेगळं काहीतरी असल्यावर चांगलं वाटतं. आणि इतर जे मुलं काही घेऊन येतात तर मग तो विचारतो घरी आल्यावरती की आई मग त्यांनी ते आणलं होतं, ह्याने हे आणलं होतं, असं सांगत राहतो. तर त्याच्या फरमाईश म्हणजे तो जसं सांगतो तसं काही बनवलं तर मग काही नाही वाटत. तर मग आज खिचडीचाच बेत होता, खिचडी बनवली होती आणि त्याला आवाज देत होते मी, पण तो काय उठत नव्हता एवढ्या सकाळी सकाळी लवकर. आणि मला झोपू द्या अजून थोडा वेळ. भाजी चपाती रोज कंटाळा येतो सकाळी उठून भाजी चपाती बनवायची नाश्ता म्हणून. पण कसं होतं की जेवण प्रॉपर जेवण लागतं विकीला, त्यांचं काही अशा सगळ्या गोष्टींवर भागत नाहीत, काय पोहे किंवा खिचडी वगैरे असल्या काही जमत नाही. पण ते आज लेट येणार होते म्हणून मग म्हटलं ठीक आहे, करून खिचडी पण करून घेतली. मग आल्यावरती भाजी चपाती बनवायचीच होती, कारण मग परत दुपारी टिफिन द्यावा लागतो त्यांना, ते नाईटला असतात ना, तर टिफिन द्यावा लागतो. आणि इकडं लगेच लगे हा चहा पण ठेवून घेतला होता.
वेदा, तुला घेऊ ब्लॉगमध्ये?
आणि हा इकडं उठून ब्रश करून आला होता घरात.
Say good morning. Good morning. उठला तू?
त्याच्याशीच थोडा वेळ बोलत होते. सकाळी थोडेसे गप्पा मारले की बरं वाटतं.
झाली झोप? काय खायचं आहे तुला? डब्याला न्यायची? एवढं उशीर का उठला तू आज?
बर. खायची का? देऊ का खिचडी? चहा देऊ आधी?
तर म्हटलं आधी खिचडी दे. <laughs> आणि त्यानंतर मी पण लगेच नाश्ता करून घेतला, मला पण भूक लागली होती. ॲक्च्युली कधी कधी मी खाऊन जाते, वेळ असेल तर, मग कधी कधी नाही जमत. आणि त्यानंतर मी देवपूजा करायला घेतली होती. हळदीचं लेपन वगैरे करून झालं होतं, कारण देवपूजा करेपर्यंत ते सुकून जातं म्हणून करून घेतलं होतं. आधी रांगोळी काढून घेतली आणि मॅडमचा फोन आला होता की क्लिनिकला पेशंट आहेत, अर्जंट आहे आज तर या म्हणून. आणि मम्मी फिरायला गेली होती ना, तर मम्मीने तिकडून ह्या विठ्ठल रुक्माईची जी मूर्ती आहे माझी, तर त्यांच्यासाठी ह्या छान हार आणले होते. तर आता मी पूजा केलं ना घातल्यावर तुम्हाला मी नक्की दाखवेल. आता पूजा तर काही माझ्याकडून सकाळी होणार नाही, तर दुपारी आल्यावरती पूजा करेल मी निवांत असे, कारण सकाळची गडबडीत पूजा तर आता करू शकत नाही, कारण जायचं होतं मला. लॉक वगैरे लावलं आणि मग मी जॉबसाठी निघाले होते. पूजा करायला तसं शांत वेळ असेल ना तर बरं वाटतं, असं घाईघाईमध्ये सगळ्या गोष्टी नाही मॅनेज होत आणि मग सारखं काही ना काही हे ह्याच्यासाठी त्याच्यासाठी हे करायचं ते करायचं असं चालूच राहतं. मग त्यानंतर मी क्लिनिकला आले. क्लिनिकला काल गणपती विसर्जनामुळे काल सुट्टी होती, तर त्यामुळे मग का बऱ्यापैकी क्लिनिंग कमी होती आज मला. तर आल्यावरती मी थोडंसं आवरून घेतलं क्लिनिकमध्ये. बाकीचं काही आवरावं लागत नाही, पण तेच इन्स्ट्रुमेंट वगैरे असतात तर ते ऑटोक्लेवला लावून द्यावे लागतात. बाकीचं काही काम नसतं, कारण मावशी ऑलरेडी आहेत आमची इथं कामासाठी, तर त्यांचं काही नाही, ते येऊन जातात एक 11पर्यंत येऊनच जातात ते. हे गणपती बाप्पा आमच्या मॅडमला ज्यावेळेस ओपनिंग होतं क्लिनिकचं तेव्हा भेटलं होतं. आणि मग परत घरी आल्यावरती मी छान पूजा करून घेतली आणि त्याच्या माळी होत्या त्या विठ्ठल रुक्माईला घातल्या होत्या, बघा किती छान दिसत आहेत. देवपूजा करून घेतली, सगळे देव उजळून घेतले. उद्या तर गुरुवारच आहे म्हणा, उद्या परत देवपूजा तसे तर रोजच होती, पण आता उद्या माझ्या आवडीचा वार आहे, उद्या पण देवपूजा वगैरे करून घ्यावी लागेल. आणि त्यानंतर मी सगळं आवरून घेतलं. विकी येऊन टिफिन वगैरे घेऊन गेले. नंतर वेदा स्कूलमधून यायच्या अगोदर एक 10 मिनटं चहा ठेवला होता. कितीही आवरलं ना किचन तरी किचनवर पसारा होतोच, आणि माझी सिंगल रूम आहे ना, त्यामुळे कितीही आवरलं तरी पसारा हा होतच राहतो. तर घेतला आवरून तोपर्यंत वेदा येईपर्यंत मी माझं पण आवरून घेतलं. आणि मला हा मांजर मला फार आवडते, मी <laughs> वेदाची चॉईस आहे पण मला ती खूप आवडते. छान क्वालिटी भेटली पण मला त्याची, ऑर्डर केलं होतं तर छान, म्हणजे एवढं कधी कधी चांगलं येत नाही पण चांगलं आलं होतं. चहा उकळायला ठेवला होता.